753 L Indore Hyderabad highway संदर्भात आमचे गेल्या 4 महिन्यापासून आंदोलन सुरू आहे, परंतु शासन प्रशासन आमचं आंदोलन दाबण्याचा प्रकार करीत आहे. गेल्या काही दिवसापहिले नामदार गिरीश महाजन साहेब इथे आमच्या आंदोलनस्थळी आले आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही हे आंदोलन बंद करा, मी मुंबईला मीटिंग लावतो. भाऊंच्या आग्रस्तो आम्ही खामखेडा पुलाचं काम सुरू करा असे ठेकेदाराला गिरीश भाऊंना सांगितले आणि गिरीश भाऊंनी सांगितलं की मी 8 दिवसात मीटिंग लावतो. त्यांनी शब्द पाळला. आमदार चंद्रकांत भाऊ आणि गिरीश भाऊ यांनी जो शब्द दिला होता त्यांनी मुंबईला मीटिंग लावली. मुंबईला नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि गिरीश भाऊ महाजन, आमदार चंद्रकांत भाऊ, आमदार मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये तिथे मीटिंग झाली आमची. तिथे कलेक्टर साहेब वगैरे सर्व VCवर होते. मीटिंगमध्ये अतिशय पॉझिटिव्ह सर्व झालं. त्यांनी सांगितलं का 4.5 रुपये फुटामध्ये जमीन भेटत नाही. जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी फार खडसावलं. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही इथे मुंबईला आलो आहे आणि ठेकेदार आमच्या पुरनाड फाट्याच्या सर्व जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतांमध्ये आणि अंतुर्लीच्या शेतांमध्ये केळी बागा वगैरे सर्व उद्ध्वस्त करीत आहे.
रावजी आणि पाण्याचा प्रवाह एवढा.
त्या क्षणाला गिरीश भाऊंनी आणि बावनकुळे साहेबांनी त्यांना आदेश केला का हे असं काही प्रकार करू नका, जोपर्यंत शेतकऱ्यांचा काही निकाल लागत नाही तोपर्यंत कोणतेही काम करू नका, असं त्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं.
अरे बापरे, पहिलेच पाहून नाही आपल्याला.
नंतर मला PI साहेबांना मी सांगितलं फोन करून काय बाबा असा असा आदेश दिलेला आहे, तुम्ही काम बंद करा. त्यांनी ते काम बंद न करता दुसऱ्या दिवशी परत उलट अधिक जोमाने त्यांनी ते काम केले आणि आमच्या शेतकऱ्यांच्या हा जो ठेकेदार आहे BN Agarwal, त्यांच्या मुलांनी सर्वांनी तिथे आमच्या लोकांच्या शेतांमध्ये केळीच्या बागा उपटून फेकल्या. अक्षरशः तुम्ही बघू शकता केळीच्या बागा, त्याच्यानंतर कपाशीच्या जे बागा होत्या त्या पण त्यांनी उद्ध्वस्त केल्या. आमच्या ठिबकच्या नळ्या असतील काय असतील ते सर्व साहित्य BN Agarwal कंपनीने चोरून नेलं. त्याची तक्रार आम्ही पोलीस स्टेशनला दिली असता तक्रार PI साहेबांनी नोंद करून घेतली नाही, म्हणून आम्ही त्यांना एक अर्ज दिला, त्याची ओसी घेतली. जर त्यांनी आता हे काही दिवसात दाखल नाही केलं, पुढचा मार्ग आम्हाला आहेच. पण मग आता हे सरकार जर आमच्यावर असा अन्याय करत असेल, एकीकडे मिटिंगा घ्यायच्या, नंतर केंद्रीय मंत्र्यांनी सांगायचं की नाही त्यांना अंदर टाका, काही करा, आमचा रस्ता करा, तर हे असं सर्व आमचं शेतकऱ्यांचं हेळसांड सरकार करीत आहे. त्यामुळे आता आम्ही सर्व शेतकरी अक्षरशः एकदम कीर झालो आहे. आणि आता आम्ही उद्याच्या दिवशी 13/7/25 रोजी सकाळी 11 वाजता आमच्या मुलाबाळासहित आम्ही इथे ह्या पूर्णा नदीच्या पात्रामध्ये आम्ही जलसमाधी घेणार म्हणजे घेणार. आणि आमचं काही बरे वाईट झाल्यास केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री जे असतील आणि प्रशासन हे जबाबदार राहील.
तो कधीच तर आले नदीवर रस्त्यावर गेला ते जेसीबी आहे, हे आहे, ते आहे.
आमची तुम्हा सर्व जनतेलाही कळकळीची विनंती आहे ह्या निमित्तानं की तुम्ही सर्व सरकारला, सर्व जनतेला आव्हान करतो आम्ही शेतकरी का शेतकऱ्यासाठी लोक भरपूर बंद करता, हे करता, काही कारणास्तव दुकाने बंद असतात, सर्व बंद असते, पण शेतकऱ्यांसाठी एक दिवस तुम्ही आमच्यासाठी सर्व द्या.
हा हा हा. हा, जाऊन तुमचं का? बस बस ना खाली आहे.
होऊ शकते उद्याच्या दिवस आम्ही जलसमाधी घेतल्यानंतर हा माझा पण शेवटचा विषय व्हिडिओ असू शकतो. त्यामुळे आम्ही सर्वांना विनंती करतो की आमच्या जलसमाधी स्थळी सर्वांनी यावे आणि आम्हाला सपोर्ट करावे. जय महाराष्ट्र.